तुमची जे लूट आहे ते किती आहे?
या ठिकाणी माजी मंत्री विद्यमान आमदार बबनराव लोणीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक वर्षापासून चालत आलेली ही कुस्तीची जंगी लूट, ही तब्बल 11 लक्ष रुपयाची जंगी लूट, भव्य दिव्य असा कुस्तीगिरांचा कार्यक्रम महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी मल्ल येत असतात. मोठमोठाल्या आखाड्याचे कुस्तीगीर या ठिकाणी येत असतात आणि आमच्या जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यामध्ये सर्व परिसरातल्या लोकांना पाहण्यासाठी ह्या खुल्या प्रकारच्या कुस्त्या या ठिकाणी लोणीकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करीत असतो. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं जर तर वेगवेगळे खेळ आवश्यक आहेत, परंतु हा एक महत्त्वाचा कुस्तीचा खेळ आहे आणि याच्यापासून आपल्या शरीराची शरीरवृष्टी तयार होती. सगळ्यात महत्त्वाचं सर सलामत तो पगडी पचास. आपण म्हणतो की सगळ्यात महत्त्वाची संपत्ती ही शरीर संपत्ती असती आणि ही संपत्ती मिळवण्याचं या ठिकाणी कुस्तीच्या माध्यमातून आपल्याला साधता येतं आहे, असं या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो.